तेजश्रीची मी मोठी बहीण. आम्ही लहानपणापासून एकत्रच वाढलेलो आहोत. एकत्र कुटुंबात आम्ही सर्व भावंड लहानाची मोठी झालो आहोत. आम्ही सर्व एकत्र असताना तेजूचा स्वभाव हा खूप हुशार होती. ती अभ्यासात लहानपणापासूनच हुशार होती आणि इतकी हुशार की म्हणजे आम्ही खेळत असलो तरी तिचं अभ्यासात लक्ष असायचं. आम्ही एखादा प्रोग्राम घरात काही असेल, कार्यक्रम चालू, आम्ही ते कार्यक्रमात असायचं आणि ती अभ्यासासाठी आतल्या खोलीत बसलेली असायची. तिची इतकी जिद्द असायची, कुठचीही गोष्ट करायची, एखादा अभ्यास तू दिलाय तर तो जिद्दीने पहिले अभ्यास ती पूर्ण करायची. आणि तिचा स्वभाव असा आहे की एखादं काम हातात घेतलं की ती पूर्ण करणारच. म्हणजे ते बोलतात ना, आले तुफान किती जिद्द ना सोडली, त्याप्रमाणे तिने ते जिद्दीने सर्व ग्रॅज्युएशन झालं, CA तिचं कंप्लीट झालं आणि प्रथम प्रयत्नात ती उत्तीर्ण झाली. त्याचप्रमाणे तिने म्हणजे तिचं जे आहे की मी CA झाले, तर ती स्वतःपुरतं मर्यादित नाही ठेवत, काहीतरी दुसऱ्याला नवीन आपल्याकडून काहीतरी उपदेश देते ते की माझ्याबरोबरच बाकीचे सुद्धा आहेत, त्यांनी पुढे यावं. आणि त्यांचं काही असेल लहान मुलांनासुद्धा घरातल्या की तुम्ही हे करा, काही गेम असतील की जे अभ्यासाच्या दृष्टीने चांगले आहेत तर ती नेहमी त्यांना देते की नाही तुम्ही हे करा, तुमचं हे तुम्ही वाचल्याने किंवा काही केल्याने तुमच्या अभ्यासात फरक पडणार आहे, तुम्ही हे पुढे जाणार आहेत, असा हा तिचा नेहमी अभ्यासाकडे कल असतो. नवीन नवीन तुम्ही शिकत राहा असं तिचं नेहमीच सांगणं असतं. आणि घरातलं बोलाल तर तिला सगळी आपली माणसं पाहिजे असतात. म्हणजे जरी बाहेरचा जरी आला तरी तो बाहेरचा आहे म्हणून त्याच्याशी मी बोलणार नाही असं नसतं. तो आला की त्याच्याशी घरातल्याप्रमाणेच ती वागणार. म्हणजे अशी ही आमची शिकवणच आहे. पण तिने ती सुद्धा आता चालू ठेवलेली आहे की बाहेरचा जरी व्यक्ती असेल तरी तो आपला समजून त्याच्या समस्या किंवा त्याच्याशी त्याचप्रमाणे बोलायचे, त्याचे काही प्रॉब्लेम्स असतील अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा तिला विचारायला खूप जण येतात, तर ती त्यांना त्याचं सोल्युशन करून देते.
भाजपा, भाजपा, भाजपा.